न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीतील भ्रष्टाचाराविरोधातील मुंडन आंदोलन पावसाने लांबले, आता चार जुलैला होणार. घाटंजी नगर परिषदेतील भ्रष्ट कारभार, कामाचा निकृष्ट दर्जा आणि मुख्याधिकाऱ्यांच्या मनमानी विरोधात आज सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणारे मुंडन आंदोलन अतिवृष्टीमुळे पुढे ढकलण्यात आले आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि आंदोलनात व्यापक जनसहभाग सुनिश्चित करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती आयोजक निखिल राजेंद्रजी देठे यांनी दिली.
नमस्कार निखिलजी. अं, आज तुमचं जे मुं मुंडन आंदोलन होतं, जे मुख्याधिकारी यांच्या विरोधात, अं, ते समोर ढकलण्यात आलं आहे, हे असं कळ कळल्यानंतर तुम्ही ज्या मुख्याधिकाऱ्याविरोधात जे आरोप केलेले आहे ते किती तथ्यहीन आहे आणि अं, त्यांचा खरंच असा भोंगळ कारभार आहे का?
नमस्कार, मी निखिल देठे. आज रोजी आम्ही सर्वांनी मुंडन आंदोलन घाटंजी नगर परिषदचे मुख्याधिकारी यांच्या भोंगळ व भ्रष्ट कारभाराविरोधात, निकृष्ट दर्जाच्या कामाविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यालयासमोर आयोजित केले होते. परंतु आज जिल्ह्यातील पूरपरिस्थिती पाहता नागरिकांच्या सुरक्षेसाठी व लोकांचा जनसम जनसमुदाय एकत्रित जमा करण्यासाठी आम्ही ते आंदोलन आज न करता चार जुलै रोजी करण्याचे ठरवले आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना पण त्याविषयी आम्ही संबंधित डिपार्टमेंटला, जिल्हाधिकाऱ्यांना कळविले आहे. तुमचा दुसरा प्रश्न, मुख्याधिकाऱ्यांच्या वर मुख्याधिकाऱ्यांवर केलेल्या आरोपात तथ्य आहे की नाही, ते आमच्या आंदोलनाची मागणी एक साधी मागणी आहे की जे काही कामं नगर परिषदमध्ये चालू आहे त्या सर्व कामांचं एक vigilance and quality control circle Amravati हे एक अमरावतीला डिपार्टमेंट आहे जे कामाची चाचणी करतात, त्यांच्याकडून चाचणी करून त्या कामाची पाहणी करण्यात यावी. आमची एक साधी मागणी मुख्याधिकारी का बरं मान्य करत नाही आहे? त्यांचे एवढे सुपिरियर कामं आहेत तर मग का बरं त्या चाचणीसाठी ते भीत आहे? त्यांना ते त्यांना वारंवार तक्रार करून, कलेक्टर साहेबांकडे तक्रार करून, कलेक्टर साहेबांच्या खुलासा पत्रावर त्यांनी एक काही उडवाउडवीचे उत्तर देतात. यावरून काय सिद्ध होते? आज पहिल्या पाहण्यात घाटंजीतील भंडारी यांच्या घरामागील मध्यवर्ती बँकेच्या भिंतीवर प्रशासक काळात बसविलेला सोलर लाईटचा खंबा पडला. त्या खंब्याचं फाउंडेशन पाहिलं तुम्ही तर त्यात दोन्ही साईडमध्ये वरून त्याचं फाउंडेशन दीड बाय दीड फुटाचं आहे आणि आधी खाली जमिनी जमिनी खालचं फाउंडेशन ते अर्ध्या बाय अर्ध्या फुटाचंच आहे. तो खंबा भिंतीवर पडला, त्यामुळे भिंत पडली. त्यांनी खुल त्यांचे जे काही जे संभावित काय म्हणतात त्यांना हितचिंतक हितचिंतक ही शब्द त्यांना ला म्हणजे सोबत नाही, जे काही आता ते समजू शकता तुम्ही. ते आज घाटंजी शहरातील काही ग्रुप्सवर आणि जनतेत असा संभ्रम निर्माण करता की आधी भिंत पडली आणि त्या माती खचली म्हणून खंबा पडला. अरे खंबा पडला ठीक आहे, पण खंब्याचं फाउंडेशन तर दिसतंय ना मित्रांनो, त्यावर का बरं तुम्ही बोलत नाही? वरचं फाउंडेशन जो बेस राहते तो सरळ खाली तसाच गेला पाहिजे, त्याला तुम्ही वरून मोठा दाखवायचा खाली लहान करायचं, हा कुठला प्रकार आहे?
आणि मी अ, आज पहिला पाणी आणि प- पाण्यामुळे जे घाटंजीमध्ये परिस्थिती उद्भवली आहे त्या अ, परिस्थितीच्या यातना खरंच घाटंजीकर भोगत आहेत का?
नक्कीच. आज वस प्रभाग क्रमांक सात सात नाही आठमधील फैल या परिसरात बुटले यांच्या घरासमोरील पूर्ण प्रभागात पाणी साचलं होतं. पाणी म्हणजे घरात पा घरात पाणी शिरलं लोकांच्या, टोंगा टोंगाभर पाणी रस्त्यावर होतं. आज बेघर परिसरात लोकांच्या घरी मोटर लावून पाणी बाहेर काढावं लागलं. नेहरू नगर परिसरातील नाली फुटून पाणी रस्त्यावर आलं. असे एक ना अनेक प्रसंग आहे आजचे.
आणि एकीकडं मुख्याधिकारी स साहेब व त- त्यांचे काही हितचंग चिंतक घाटंजी विकसित ही फक्त मुख्याधिकारी साहेब यांच्यामुळे होत आहे असा त्यांचा उदोउदो आहे, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
ते तर आज सर्वसामान्य जनतेने पाहिलं पहिल्या पाण्यात घाटंजीचे काय हाल झाले. पाईपलाईनचं काम सुरू आहे, पाईपलाईनचं काम दोन वर्षापासून सुरू आहे, त्यावर एकाही ठिकाणी त्यांनी पॅचेस मारले नाही. ठराविक त्यांच्या भा त्यांच्या संबंधातील लोक ज्या एरियात राहतात त्या एरियातलेच फक्त रस्ते दुरुस्त करण्यात आलेले आहे. काही काही ठिकाणी दोन्ही साईड रस्ता उखडला आहे त्यांनी मशीन लावून, ते सर्व तसंच शिल्लक आहे.
आणि अ,